हॅलो एव्हरीवन, मी ujwala thakre आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं. आणि आता स्वयंपाकाचा टाईम झाला आहे, मी स्वयंपाक बनवत आहे. आणि आमची आरू आज ले आज आमच्या आरूची दोन एप्रिलपासून शाळा चा- चालू झाली आहे ना आरू. आणि आमची आरू करून राहिली आहे पढाई, मतलब अभ्यास करून राहिली आहे, है ना? कौन से सब्जेक्ट का अभ्यास कर रही है?
बहुत
ची पढाई करून राहिली आहे, मॅथ्सची पढाई करून राहिली आहे आमची आरू.
मैंने लाया. मैंने आटा लाला.
आणि आमची काजू, आमची काजू पढाई करायचं म्हटलं ना आमच्या काजूला खडलून आमची काजू पढाई करत नाही. काऊन पढाई करत नाही?
ये मेरे को बारिश लगता है.
आणि हा आमचा शिर्यांश, शिर्यांश तू काऊन पढाई करत नाही? तू काऊन पढाई करत नाही?
नहीं.
तू काऊन अभ्यास करत नाही? आणि डोक्यावर आटा घेऊन फिरू नको ते इकडे फाटी ना ते पन्नी.
येलो मम्मी.
Thank you बेटा.
मला
क्या है किचन में?
मैंने मैंने टीचर है.
क्या है?
टीचर.
कॉकरोच.
हाँ, तो तो
टोटोच. आमचा शिर्यांश कॉकरोचले टोचोच म्हणते. कॉकरोच बोलतो एक बार, बहुत क्यूट लगता है, बोलतो टोटोच.
तो तो
घरामध्ये हिंदी लेकरं हिंदी घरामध्ये यासाठी बोलतात की आम्ही इंदोरला राहतोय आम्ही आणि प्रॉपर आम्ही महाराष्ट्राचे आहे, मराठी. तर आमची आरू पढाईमध्ये खूप हुशार आहे आणि तिचा होमवर्क क्लासवर्क बराबर टायमावर ज्याच्या त्या दिवशी कंप्लीट करते ती. तर चला आता स्वयंपाकाचा टाईम झाला आहे, तर मी बनवतो स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये तर स्वयंपाकामध्ये बनवायचं आहे मला चिकन आणि ज्वारीच्या भाकरी. तर चला स्वयंपाकाची तयारी करतोय मी. काय झालं? क्या कॉकरोच? क्या है?
छोटा छोटा.
छोटा कॉकरोच.
हाँ.
आमचा सिरियस बहुत लयच क्यूट वाणी बोलतोय, छोटा कॉकरोच.
रोशन चाललं पाहिजे.
छोटा छोटा.
हा ठीक आहे, आणून देतो बाद में.
छोटा.
यहाँ पेट्रोल बहुत आहे ना.
जा जाय तुझ्या घरी.
छोटा. चलो चलो.
तर मग काल पुढचं बिल काल देऊन देईन ना, आहे ना. मागडल्याचं बिल आहे, काल देऊन देईन. हा.
आमचा सिरियस आपण खेळून राहिला आहे ना सिरियस. हाय बोल, हाय. हे तोंडातून काढ पहिले आणि बोल हाय फ्रेंड्स. बोल ना इकडे, बोल ना. कसे आहात तुम्ही? जय भीम कर उनको, जय भीम कर. चला मी स्वयंपाकाची तयारी करत आहे. मी अर्धा किलो चिकन चांगलं धुवून घेतलं आहे, यासाठी तीन चार पाण्यानं धुवून घेतलंय चिकन. आणि चिकनसाठी दोन कांदे, दोन टमाटर, धनिया और लसण, तेजपत्ते आणि खडा मसाला, एक इलायची, दोन चार काली मिर्च, दालचिनी आणि लवकर. मी केव्हा बी मटण आणि चिकन बनवते तर खडा खडा लसण टाकतेस, लसणाचे गाठे मी टाकतेस, कारण की याच्यामुळे भाजीच्या सुरव्याचा मस्त टेस्ट येतो. तर चला मी गॅस ऑन करते. तर इथे मी गॅस ऑन केला आणि त्याच्यामध्ये दोन परी टाकले तेलाच्या, टाकलं ना तेल पहिले. तर तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये टाकू आपण तेजपत्ते आणि खडा मसाला. तर चला तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये तेजपत्ते टाकूया आणि आणि हा खडा मसाला टाकूया. त्याच्यानंतर कांदा टाकूया. असा कांदा थोडा परतून घेऊया, थोडा तेलात त्याला होऊ देऊ कांदा. टाकूया चिकन. चिकन टाकल्यावर असे दोन लसणाचे गाठे टाकूया अख्खे. त्याच्यानंतर टमाटर टाकू आणि थोडा हरा धनिया. त्याच्यानंतर थोडी हल्दी टाकूया, थोडीशी टाकूया हल्दी. अरे असं दिसू द्या दुरून, आता मी बी दिसू द्या थोडंसं. थोडंसं टाकूया नमक स्वादानुसार. याला थोडीशी परतून घेऊ. झाकण लावून ठेवू कुकरचं आणि याला एखादी सिटी होऊ देऊ.
हम्म.
याच्यानंतर मी चिकनचा मसाला, तर मी चिकनसाठी मसाला तयार केला आहे. एक कांदा, धनिया, लसण, मिरची आणि अद्रक चांगलं साफ करून काप करून घेतले छोटे छोटे. तर मी कांदा आणि मिरची असं परतून घेते आणि चिकनचा मसाला तयार करते. कांदा आणि मिरची चांगलं भाजले मी ना, आता हे मी काढून घेते.
कट कट कर.
मछली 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 मछली.
खाएगा ना तू?
हाँ हाँ हाँ, चलो चलो, जल्दी चलो, जल्दी जल्दी चलो मम्मी, जल्दी चलो.
चिकन खाएगा म्हणतो ठीक आहे, चिकन खाय. कुठे जाणार आपल्याला?
अंदर
अंदर कुठे? तर मी भाजून घेतले आणि मिक्सरमधून मी काढून घेते मसाला.
खाना मा खाना मैंने माना
दोन चम्मच मी लाल मिरची टाकते
चाबा चाबा
आणि याला मिक्सरमधून मस्त पिसून घेते.
चाबा चाबा चाबा.
काढून टाक. आणि मिक्सरमध्ये घरी बनवलेला खडा मसाला पण पिसते. घरी बनवलेला खडा मसाला पण टाकते. तर आपलं मस्त चिकन शिजलंय. चिकनला दोन शिटी लावून चिकन चांगलं शिजलंय. आता चिकन बघण्यामध्ये मी तेल टाकलंय आणि आता मसाला होऊ देते चिकनचा. आणि याच्यानंतर मस्त अशा भाकरी बनवू गरमागरम आणि गरमागरम खाऊ, लिंबू पिळू. तर तेल गरम झालंय, त्याच्यात टाक मसाला. याला चांगला आपण मध्य आचवर होऊ देऊ मस्त, तरी येतात लोक. मसाल्यामध्ये नमक नाही टाकलं मी, थोडंसं नमक टाकते. दोन मिनिट आपण मसाला होऊ देऊ झाकण ठेवून, त्याच्यानंतर चिकन टाकून देऊ. तर मसाल्याला चांगलं चांगला मसाला तेलात झालाय, चांगला मसाल्याला तरी सुटली. आता चिकन टाकते मी याच्यात.
इधर आना, इधर आना, छोटे इधर आना.
बस झालं पाणी द्या.
चालू.
वरून थोडासा धनिया टाकते, कोथिंबीर, धनिया कोथिंबीर जे बी. तर इकडे चिकन, तर चिकन तयार झालंय.
चिकन तयार झालाय.
आता याच्यानंतर टाकू मस्त गरमागरम भाकरी आणि खाऊया. मस्त चिकनसाठी भाकरी बनवत आहे आणि भाकरी अशी चुलीवरची असली ना शेकेल तर मस्त लागते. पण जाऊ द्या, जे आपल्याजवळ आहे त्याच्यात आनंद घेऊया आणि गॅसवर भाकरी करूया, जे आहे त्याच्यातच आनंद घेऊया. तर मस्त अशा भाकरी होऊन राहिल्या, तुम्ही बघू शकता माझी भाकर. आणि मी तर ज्यादा भाकर बनवतो भाकरी बनवत नाही, कारण आम्ही इकडे पोळ्याच खातो आणि आमच्या कारभारीला पण पोळ्या पटत नाहीये, आमच्या कारभारीला पण भाकरी पटत नाहीये, भाकरी त्यांच्या तोंडाला भुकतात. म्हणून मी फक्त मटण आणि काही मच्छी वगैरे काही असली तरच भाकरी बनवते.
मम्मी, पैक दो, पैक
क्या चाहिए?
पैक.
प्लेट, प्लेट पाहिजे.
हाँ हाँ
कशाले कशाले पाहिजे?
है
आमचं सिरियस मधा मधात येतेच परेशान करायला.
हम्म पेट चला पेट छोटा पेट
हे घे प्लेट, हा छोटा ही प्लेट.
और इतना बड़ा पेट मैंने इतना बड़ा पेट, बड़ा पेट.
अशी मी मस्त हातावरतीच भाकरी बनवते. हातावरच्या भाकरीमध्ये ज्यादा चांगले टेस्ट चांगली लागते. चांगला आटा चुरून घेतला की हातावर पण मस्त भाकरी येतात. आणि चुलीवरच्या नसल्यामुळे मी त्याला गॅसवरच शेकते.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
तर पहा, मस्त माझ्या गॅसवर अशी भाकर फुगली आहे. माझी आई पण भाकरी मस्त बनवते आणि ते चुल्यावरच्या शेकेल भाकरी अलगच स्वाद मस्त लागतो तो. तर चला, पीस काढते. इकडे माझ्या भाकरी झाल्या आणि चिकन चांगलं गरम करते. खायच्या वेळेस चिकन चांगलं गरम करून घेतलंय. आणि पाच पाच मिनिट. आणि सलाद घेतलाय. सलादमध्ये मुली, टमाटर, कांदा आणि निंबू आणि मस्त अशी एक अशी भाकर मोडून घेते. आमचं ताट खायला तयार झालंय. आमच्या कारभारीला देतो आम्ही. आणि असं आमचं ताट तयार झालंय. तर चला आता जेवण करू, या जेवायला. व्हिडिओ चांगला लागली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.